फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवे परफेक्ट मार्गदर्शन. आजच संपर्क करा दक्कन फार्म कोल्हापूर सत्त्याण्णव सहासष्ट चोवीस नव्वद एकाहत्तर वर.
आपल्याकडे चुकीची माहिती.
वेळेची अधिकृत प्रत मी आपल्याकडे पाठवून देईन. चला,
अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, आपल्या आपण जे काही आता सूचना केल्यात वरतून, आपली नियमावली अशी अध्यक्ष महाराज की आपण जेव्हा वेळापत्रक ठरवतो, अर्धा तास अर्धा काळ त्यांचा, अर्धा काळ आमचा, आणि उत्तरासहित उत्तरासहित ऐका नाही नाही मी या विषयाला तर काही बंद बरोबर आहे ना, मी त्याच याला बंधन नाही आहे
या चर्चेकरता सदस्यांच्या आधारावर, म्हणजे समजा चर्चा अडीच तासाची असेल तर सव्वा सव्वा तास नाही, तर जेवढे सदस्य आमचे आहेत त्या सदस्याप्रमाणे तेवढा शेअर आमच्या वेळेचा असतो, जेवढे सदस्य तुमचे आहेत तेवढा शेअर तुमच्या वेळेचा असतो, असंच आहे.
लिहिलेलं आहे,
नियमात काय आहे?
असं कुठं लिहिलेलं आहे?
नाही नाही
नाही ना.
जयंत पाटील साहेब, नाना भाऊ, नियमात प्रस्तावावरती चर्चा होत असताना नियमाचं पुस्तक आपण बघा, त्याच्यात वेळेच्या विभाजनाबद्दल कुठेही लिहिलं नाहीये.
हा,
परंतु आतापर्यंत आपल्याकडे संख्याबळ जवळजवळ तेवढंच होतं, दहा वीस कमी जास्त होते, त्यामुळे आपण अर्धा अर्धा वेळ देत होतो. आता दोनशे सदतीस सदस्य एका बाजूला आहेत, एका बाजूला एक्कावन्न सदस्य आहेत, तरी मला शेवटी न्याय करायला पाहिजे ना सभागृहात.
कारण की हे हे आपल्याला पूर्ण नाही, एक मिनिट नाही, एक मिनिट एक मिनिट एक
मी पॉइंट मी पॉइंट ऑफ ऑर्डरवर आहे
नको आता राहू दे.
मिनिट एक मिनिट.
साहेब.
नानाभाऊ चला, नानाभाऊ सुरू करा.
या बाबतीत सर्वात या बाबतीत सर्वाधिक माहिती छगन भुजबळ देऊ शकतात.
अध्यक्ष महाराज, अध्यक्ष
ठीक आहे नानाभाऊ चला,
कोणाला किती वेळ मिळतो याबाबत सर्वाधिक माहिती छगन भुजबळ देऊ शकतात.
अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज याला आपण पुढच्या अधिवेशनामध्ये याच्यावरची चर्चा करू.
बसून घ्या, बसून घ्या.
अध्यक्ष महाराज, या ठिकाणी भारतीय गणराज्याच्या पंच्याहत्तरव्या वर्षानिमित्त भारताचे संविधान या विषयावर मी बोलायला उभा आहे. अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज या ठिकाणी विशेष करून मी सर्वप्रथम भारताच्या संविधानाचं त्या समोर नतमस्तक होऊन आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दोन वर्ष अकरा महिने व अठरा दिवसाच्या चर्चेनंतर संविधानाचा मसुदा तयार करून जवळपास एकशे पासष्ट बैठका आणि अकरा अधिवेशने याच्यामध्ये घेऊन हे जगातलं सर्वात उत्तम संविधान आपल्या देशाला दिलं. आणि म्हणून मी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनाही कोटी कोटी अभिवादन करून या ठिकाणी विशेष करून मी आता सत्ता पक्षाचं जे भाषण ऐकत होतो अध्यक्ष महाराज, त्या भाषणामध्ये विशेष करून काँग्रेसनीच या संविधानाचं नुकसान केलं. पंडित जवाहरलाल नेहरू, इंदिराजी गांधी अशा सगळ्यांची नावं घेऊन त्या पद्धतीनं तो गवगवा हे भाजपने केलाच पाहिजे, कारण की त्यांच्याजवळ दुसरं शस्त्र नाही. आज सकाळी पण आपण पाहिलं की माननीय उपाध्यक्षांची निवड करत असताना पानटपरी ते विधानसभेचा उपाध्यक्ष असं आपल्या <clears throat> अण्णा बनसोडे यांची आज आपण या पदावर नियुक्ती केली. देशाचे प्रधानमंत्री <clears throat> Narendra Modiji हे सुद्धा चहा विकण्यापासून तर देशाच्या प्रधानमंत्री पदापर्यंत गेले. अध्यक्ष महाराज, बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले संविधान आणि सगळ्यांना न्याय देण्याची भूमिका काँग्रेसने घेतली नसती तर ज्या पद्धतीनं आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आपला देश खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य राहील की नाही राहील ही शंका व्यक्त केली जात होती. ही शंका मोडीस काढण्याचं काम काँग्रेसने केलं हे या ठिकाणी मी आवर्जून सांगितलं पाहिजे. अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज पंडित जवाहरलाल नेहरू यांचं खऱ्या अर्थानं त्यांची जी भूमिका होती, सर्वस्व अति गर्भश्रीमंत असलेल्या पंडित जवाहरलाल नेहरूंनी आपली सगळी देशाची आपली संपत्ती देशाला दान केली. अध्यक्ष महाराज, ज्यावेळेस राहुल गांधींचं सदस्यत्व एका घटनेमध्ये रद्द केलं, त्याला राहायला जागा नव्हती त्या ठिकाणी दिल्लीमध्ये. चार टर्मचे प्रधानमंत्री असलेल्याच्या नात म्हणजे मुलाचं नातवाचं ही परिस्थिती त्या ठिकाणी होती. गांधी परिवाराचं या देशाला जे त्यागाची भूमिका आहे ती कोणालाही नाकारता येणार नाही. यांनी किती त्यांच्यावर आरोप केले त्याचा काही फरक पडणार नाही. अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज मी या ठिकाणी एवढंच सांगेन की आम्हाला जे बहुमत मिळालं त्याचा गर्व या लोकांना आहे आणि त्या पद्धतीनं त्यांचं वागणं आणि बोलणं आपल्याला पाहायला मिळते. अध्यक्ष महाराज, सोलापूर जिल्ह्यातील मार्कंडवाडीमध्ये ज्या पद्धतीनं ज्यांनी त्या गावकऱ्यांनी भूमिका मांडली की आम्ही दिलेले मतं ही मतं ज्या उमेदवाराला आम्ही दिली त्याला नाही दुसऱ्याला मिळाली आणि त्यांनी मॉक पोलिंग करायची भूमिका घेतली, या सरकारने का विरोध केला अध्यक्ष महाराज? या सरकारने तातडीनं खऱ्याच अगर या सरकारला हिंमत असती तर त्या गावकऱ्यांना मॉक पोलिंग करू दिलं पाहिजे होतं. पण मुख्यमंत्री म्हणाले की ते निवडणूक आयोगाची जबाबदारी आहे, ती आमची नाही. निवडणूक आयोगाने त्या पद्धती त्यांना मॉक पोलिंग करायची आहे, त्याला काही तुमचं निवडणुकीचा निकाल बदलणार नव्हता. पण तुमच्यामध्ये दम नाही, हिंमत नाही. तुम्ही ज्या पद्धतीनं गडबड करून तुम्ही निवडून आलात आणि मुख्यमंत्री मोदयांनी नागपूरच्या अधिवेशनामध्ये भाषण करताना सांगितलं, निवडणूक आयोगाची भूमिका मांडली त्या ठिकाणी, निवडणूक आयोगाची भूमिका त्यांनी मांडावी. हे कुठलं अध्यक्ष महाराज, हे संविधानाचाच भाग आहे. अध्यक्ष महाराज, लोकांच्या मताचा अधिकार हा तुम्हाला चोरायचा, डाका मारायचा अधिकार दिला कोणी? त्याचं उत्तर आम्हाला पाहिजे अध्यक्ष महाराज. आणि हिंमत असेल तर तुम्हाला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या तुम्ही बॅलेटवर घेऊन दाखवा, म्हणजे कळेल आपल्याला की तुमच्याबद्दलचं जनमत आहे की नाही आहे. त्याच्यावरच आहे, मतावरच आहे. लोकांनी लोकांसाठी करायचं राज्य हे संविधानाचं ब्रीद आहे. आणि त्याच्यामुळे अरे आता काय अध्यक्ष महाराज, मला संरक्षण द्या. आम्ही त्यांचं भाषण चालत असताना आम्ही शांत बसलो होतो, असं नाही होत ना
मी ऐकतोय, तुम्ही माझ्याकडे बघून बोला. बोला बोला, वेळ कमी आहे, बोला आपण.
अध्यक्ष महाराज. आणि म्हणून या सरकारने स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेतल्या पाहिजेत. कोर्टात आहे तर तुम्हीच मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं, विरोधी पक्ष नेते असताना विरोधी पक्ष नेते असताना त्यांनी सांगितलं होतं की मी मला संधी द्या, चोवीस तासात आणतो मी आरक्षण, चोवीस तासात आरक्षण आणतो म्हणून सांगितलं होतं.
नाना भाऊ माझ्याकडे बघून बोला, वेळ कशाला आपण वाया घालवताय?
आता झाले किती वर्ष तुम्हाला? आणि म्हणून अध्यक्ष महाराज, ज्या पद्धतीनं या देशाच्या संविधानाला आपण पाहिलं अध्यक्ष महाराज, मगाशी सांगत होते त्यांचे सदस्य की संविधान कोणी संपवू शकत नाही. आर्टिकल फोर्टीन, आर्टिकल सिक्स्टीन, आपण आरक्षणाची भूमिका पाहिली अध्यक्ष महाराज, सगळ्या संस्था खाजगीकरणामध्ये चाललेल्या आहेत अध्यक्ष महाराज. आणि या खाजगीकरणाच्या माध्यमातून म्हणजे उद्या आता आपण पाहतोय की तहसीलदार एक राहील आणि बाकीच्या सगळे खालचे स्टॉप जो राहील हा सगळा प्रायव्हेट ठेकेदाराचा माणूस तिथं काम करेल, अशी परिस्थिती आता निर्माण करून ठेवलेली आहे. अध्यक्ष महाराज, आरक्षण जे शैक्षणिक आरक्षण होतं, जे नोकऱ्यातलं आरक्षण होतं, ते सरकार संपवते अध्यक्ष महाराज. मग आरक्षणाच्या व्यवस्था संपल्यात आणि जो शेवटचा माणूस आहे त्या शेवटच्या माणसाला न्याय मिळाला नाही तर मग आरक्षण कुठं म्हणजे संविधान कुठं सुरक्षित आहे? अध्यक्ष महाराज, याचं उत्तर आपल्याला द्यावं लागणार अध्यक्ष महाराज. आणि इतके वर्ष तुम्ही आता काँग्रेसवर आरोप करता करता तुम्ही सत्तेत आलात, बहुमतात आलात, तर काय अजूनही काँग्रेसवर आरोप करणार? अध्यक्ष महाराज, तुमचं केंद्रातलं सरकार येऊन आता अकरा वर्ष झाली आणि अकरा वर्षामध्ये तुम्ही काय केलं दिल्लीमध्ये? रोज संविधानाचे तीन तेरा वाजवण्याचं काम सुरू झालं अध्यक्ष महाराज.
अध्यक्ष महाराज, राज्यामध्ये तीच परिस्थिती आज आहे. दोन्हीकडे संविधानाला संपवण्याची प्रक्रिया सुरू झाली. अध्यक्ष महाराज, आपण पाहिलं अध्यक्ष महाराज की आपलं संविधान किती महत्वाचं आणि मजबूत आहे. आपल्या संविधानाला खऱ्या अर्थानं आपण पाहिलं असेल अध्यक्ष महाराज की जगातले आपण अभ्यास केला, उत्तर कोरिया इथं नागरिकांना सरकार विरोधात बोलण्यात बंदी आहे. काही प्रमाणात नागरिक केवळ इंटरनेट वापरतात. आज आपल्या देशात तीच अवस्था आहे अध्यक्ष महाराज. जो कोणी सरकारच्या विरोधात बोलला, व्यक्ती स्वातंत्र्य काय राहिलं आता अध्यक्ष महाराज? जो कोणी बोलला त्याला ईडी लावून टाका, त्याच्या मागे सीबीआय लावून टाका. तर का आपल्या देशामध्ये त्या पद्धतीची व्यवस्था आली ज्या पद्धतीनं उत्तर कोरियामध्ये आहे? इराणमध्ये अध्यक्ष महाराज नागरिकावर सामाजिक आणि व्यक्तिगत बंधन लादण्यात आलेली आहे. आपल्या देशामध्ये आता कोणी कपडे कोणते घालावे त्याच्यावर बंधन आणायला सुरुवात झालं अध्यक्ष महाराज. कोणी आता खटका खावं की कोणतं अजून कोणतं मटण खावं त्याच्यावर आता बंधन सुरू झालेलं अध्यक्ष महाराज. मग आता आपण उत्तर कोरिया सारखं, आपण इराण सारखं चाललेलो की आपल्या देशामध्ये आता त्या पद्धतीचं वागता येणार नाही, आपल्या राज्यात वागता येणार नाही. अध्यक्ष महाराज, सिरियामध्ये फोन्स आणि इंटरनेट याला सहजासहजी वापरता येत नाही. आज आपल्या राज्यामध्ये तसंच आहे अध्यक्ष महाराज, फोन टेपिंग केलं जाते. अध्यक्ष महाराज, एरिट्रिया या देशामध्ये प्रार्थना स्वातंत्र्य पद्धतीचे कायदे, प्रार्थनेबाबत स्वातंत्र्याबाबतचे कायदे कडक आहेत. इथेही आपल्या राज्यामध्ये देशामध्ये तसंच चाललं अध्यक्ष महाराज. मगाशी आमचे एक सहकारी मित्र सांगत होते सुधीर भाऊ की सगळ्यांना आपल्या आपल्या धर्मावर प्रेम करायचा अधिकार आहे, पण कुठं आहे अध्यक्ष महाराज? प्रत्येकाला त्रास देणं, जबरदस्ती करणं आणि त्याला त्याच्या प्रार्थना करायलाही विरोध केला जातो या महाराष्ट्रामध्ये. तर खऱ्या अर्थानं ते सौदी अरेबियामध्ये अध्यक्ष महाराज, क्युबामध्ये येथील पार्ट्यामध्ये आक्रमक संगीत वाजवण्यावर बंदी आहे. आपल्याही राज्यामध्ये आहे अध्यक्ष महाराज, त्याला काही विरोध नाही, तो बरोबर आहे. जपानमध्ये कामाच्या ठिकाणी पर्सनल कॉलला उत्तर देणे. अध्यक्ष महाराज, इटलीमध्ये इटलीच्या मिलानमध्ये तुम्ही हसताना दिसले पाहिजे, आपल्या राज्यात केलं पाहिजे आता मुख्यमंत्री महोदय, हे हसत राहिलं पाहिजे. जो हसत नाही राहिला आणि जो रडत राहिला, काही लोक रडतात तुमच्या मागचे लोक, तर त्याचा कायदा करा अध्यक्ष महाराज. आपल्या राज्यामध्ये लोक हसत राहिले पाहिजे, तब्येत चांगली राहिली पाहिजे लोकांची अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, मी या ठिकाणी एवढंच सांगतो अध्यक्ष महाराज की काही ठिकाणी आपण कालानुरूप आणि सामाजिक राजकीय परिस्थितीनुसार आपण बदलू शकतो. अध्यक्ष महाराज, अतिशय लांब लचक आणि गुंतागुंतीचे संविधान खूपच विस्तृत आहेत, ज्यामुळे सामान्य नागरिकांना हे समजणे कठीण जाते. मला अध्यक्ष महाराज या निमित्ताने एक गोष्ट सांगतो आहे की आपण पंच्याहत्तरव्या वर्षी आहोत. आपल्या शैक्षणिक व्यवस्थेमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय, महाराष्ट्रामध्ये आपण सुरू केलं पाहिजे की आपल्याला संविधानाचे धडे, संविधानातले म्हणजे आपण चौथ्या वर्गापासून तरी मिनिमम आपण कॉलेजपर्यंत वेगळे वेगळे आर्टिकलच्या माध्यमातून जे काही संविधानामध्ये आहे त्याची माहिती आपल्याला येणाऱ्या पिढीला माहिती झाली पाहिजे. आणि म्हणून अभ्यासक्रमामध्ये या गोष्टी आपण आणल्यात तर आपलं संविधान आपल्याला सगळ्यांना समजण्यासाठी सोपं होईल. आणि म्हणून जी काही किचकट त्याच्यातले जे काही भूमिका आहे ती विस्तृतपणे सर्वसामान्यापर्यंत आपल्याला पोहोचवण्यामध्ये आपल्याला यश येईल. केंद्रप्रमुख संघराज्य, भारतात संघराज्य असले तरी केंद्र सरकारला जास्त अधिकार आहेत अध्यक्ष महाराज. जीएसटीचा कायदा आला अध्यक्ष महाराज, आणि जीएसटीच्या कायद्याच्या माध्यमातून केंद्र सरकारने राज्याचे सगळे आर्थिक जी ताकद आहे ती केंद्र सरकारच्या हातात गेली. आपल्याला माहित असेल अध्यक्ष महाराज, मागच्या काळात आमचं सरकार होतं तर केंद्राने आमच्या जीएसटीचा वाटा आम्हाला द्यायलाच तयार नाही. जे राज्य समजा विरोधात असतील त्याचा वाटा केंद्र सरकारने द्यायचा नाही, अशा पद्धतीची जेव्हा भूमिका होते तर संघराज्याची जी भाषा आहे ती या संविधानातली ती त्या ठिकाणी अडचण निर्माण होते अध्यक्ष महाराज. आणि त्या निमित्तानं केंद्र सरकारचे जे ज्यादा पॉवर केंद्र सरकारने आर्थिक पॉवर आपल्याजवळ घेतलेत त्याचे परिणाम अनेक राज्याला भोगावे लागतात अध्यक्ष महाराज. आपण पाहिलं असेल अध्यक्ष महाराज की मागच्या दोन हजार एकोणीस मध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुकीच्या काळामध्ये विधानसभेच्या निवडणुकीच्या काळामध्ये अध्यक्ष महाराज राष्ट्रपती राजवट लावण्यात आली अध्यक्ष महाराज. आणि जेव्हा राष्ट्रपती राजवट लावण्यात आली तर त्या आपल्याला लक्षात असेल मुख्यमंत्री महोदय, पहाटे चार वाजता राष्ट्रपती राजवट संपली. आणि राष्ट्रपती राजवट त्यावेळेस राष्ट्रपती महोदयांच्या कार्यालयातून अशी माहिती आली की आम्हाला माहीतच नाही, कॅबिनेट केव्हा झालं तेही माहिती नाही. आणि पहाटेला जाऊन आपण शपथविधी घेतला, आपण दुसऱ्यांदा मुख्यमंत्री त्यावेळेस झाला आणि आपले अजितदादा उपमुख्यमंत्री झाले. अध्यक्ष महाराज, ही कुठली संविधानिक व्यवस्था आपल्या राज्य राज्यात आणि देशात आपण निर्माण करता हा पण प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय अध्यक्ष महाराज. मौलिक हक्काचे मर्यादित संरक्षण, मौलिक हक्क पूर्णतः संरक्षित नाहीत, सरकारला काही परिस्थिती मर्यादित करण्याचा अधिकार आहे, पण याचा अर्थ असा नाही की आर्टिकल एकोणीस दोन अंतर्गत अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर निर्बंध लावण्याचे जे काय काट कारस्थान आता सुरू झालेलं अध्यक्ष महाराज, त्याच्यावर खऱ्या अर्थाने या ठिकाणी एक खुलासा आपल्या मुख्यमंत्र्याच्याच माध्यमातून यावा आणि ज्या पद्धतीनं आपल्याला जे काही अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार आहे त्या अधिकारावर बंधन आलं नाही पाहिजे याची काळजी सरकारने घेतली पाहिजे, ही भूमिका सुद्धा या ठिकाणी मी मांडतो अध्यक्ष महाराज. न्यायव्यवस्थेच्या मर्यादा हे सगळ्यात महत्वाचा एक विषय आता आपल्याला येत आहे की न्यायव्यवस्था ही आपली मजबूत व्यवस्था आहे. लोकांना शासनातून आणि सर प्रशासनातून समजा न्याय मिळाला नाही तर लोक न्यायव्यवस्थेकडे जातात अध्यक्ष महाराज. पण आपण पाहिलं असेल अध्यक्ष महाराज, मी परवा आपण दिला आदेश, पण त्याच्याबद्दलचं काय झालं, सरकारने काही भूमिका मांडली नाही. पुण्याच्या न्यायालयामध्ये काय चाललं अध्यक्ष महाराज?
बोला नाना नाना
अध्यक्ष महाराज, पुण्याच्या न्यायालयामध्ये आरोपींनी न्यायालयाचाच ऑर्डर आपण स्वतः तयार करून घेतला आणि न्यायालयाचा ऑर्डर करून न्यायालय न्यायाधीशाची सही मारून टाकली आणि तुम्हीच आदेश दिला होता, त्याचं उत्तर अजूनपर्यंत आलं नाही. काय झालं, कारवाई काय झाली त्याची माहिती आपल्याला मिळाली नाही. आपला आदेशही सुद्धा सरकार पाळत नाही, आपल्या आपले सगळे अधिकार असताना अध्यक्ष महाराज. पण अध्यक्ष महाराज, न्यायव्यवस्था जेव्हा आता पाहिलं तर आपण न्यायाधीशाच्याकडे कोट्यावधी रुपये मिळाले, तेही सगळे जळले आग लागल्यामुळे. आखरी या देशाच्या न्यायव्यवस्थेमध्ये काय चाललेलं आहे हाही प्रश्न आज संभ्रमाचा निर्माण झालेला आहे अध्यक्ष महाराज. न्यायाधीश, सुप्रीम कोर्टाचे जस्टिस हे राज्यसभेचे सदस्य होतात, ही सुद्धा एक गंभीर बाब या ठिकाणी उघडकीस येत आहे अध्यक्ष महाराज. आणि हे खऱ्या अर्थानं सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायाधीश हे समजा राज्यसभेचे खासदार होत असतील आणि सत्ता पक्षाचे खासदार होत असतील तर ही गंभीर बाब या ठिकाणी.
कशाला अजून वेळ तुम्ही घालवताय, बसा की काय.
हे पवार काय झालं, त्याला पीएस ठेवा तुम्ही आपला, तो बरं राहता, इकडे आला गडबड करतो हळूहळू. अध्यक्ष महाराज, आज आपण पाहतोय अध्यक्ष महाराज की सामाजिक आणि आर्थिक असमता संविधानात समतेची तरतूद असली तरी प्रत्यक्षात गरिबी, जातीव्यवस्था आणि आर्थिक असमता दूर करण्यात मर्यादा दिसतात आहेत अध्यक्ष महाराज. राज्य धोरण मार्गदर्शक तत्वे बंधनकारक नसल्याची त्यांची अंमलबजावणी कमकुवत राहते. निष्कर्ष, भारतीय संविधान हे एक गतिमान आणि कालानुरूप बदलणारे दस्तऐवज आहे.
दाखवले नाहीये.
याने भारताला एक स्थिर आणि समावेशक लोकशाही बनवण्यात महत्त्वाची भूमिका बजावली आहे. तथापि त्यातील काही त्रुटी दूर करण्यासाठी सतत सुधारणा आणि प्रभावी अंमलबजावणी करण्यात येत आहे. अध्यक्ष महाराज, मगाशी आमचे सहकारी जयंत पाटील साहेबांनी सांगितलं की त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती आम्ही केली आणि त्या त्र्याहत्तरवी घटना दुरुस्तीमध्ये आम्ही निवडणुका ह्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या असतात त्या दर पाच वर्षांनी झाल्या पाहिजेत आणि महिलांना पन्नास टक्के वाटा त्याच्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये त्या ठिकाणी दिला गेला पाहिजे, अशा पद्धतीची ही त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती आली. अध्यक्ष महाराज, त्याची अंमलबजावणी होत नाही, तीन तीन चार चार वर्ष या निवडणुका होत नाही आणि मग हे सगळं करत असताना अध्यक्ष महाराज आपण या ठिकाणी या ठिकाणी आपण संविधानावर चर्चा करायला उभं झालं असेल तर आपण सांगतो की कोर्टात हे प्रकरण आहे. मला आठवतं तुम्ही तुम्ही नव्हता, बाहेर गेला होतात मगाशी मुख्यमंत्री महोदय, आपणच सांगितलं होतं या चेअरमध्ये बसून की मला एकदा सत्ता द्या, मी चोवीस तासात आरक्षण आणून देतो. पण अध्यक्ष महाराज, आपल्याला मुख्यमंत्री महोदय अडीच वर्ष ते आणि आताचे एवढे दिवस झालेत, पण आपण आरक्षण जे आरक्षणाचा विषय ओबीसीच्या बाबतचा जो सुप्रीम कोर्टामध्ये अडलेला आहे आणि परवा सुप्रीम कोर्टामध्ये जेव्हा आर्ग्युमेंट चालू झालं तर आपल्या वकिलांना आणि जे कोणी असेल त्यांच्याबद्दल त्यांनी विचारलं मान्य कोर्टाने, तर दोघांजवळही माहिती नव्हती आणि मग तुम्ही दोघंही एकत्रित बसा आणि माझ्याकडे या असं सांगितलं मान्य सुप्रीम कोर्टाने. अध्यक्ष महाराज, खऱ्या अर्थाने निवडणुका पुढे ढकलता काय आणि जी काही आपली जी स्थानिक स्वराज्य संस्था व्यवस्था आहे ती व्यवस्थाच आपण संपवायला लागलीत का, हाही प्रश्न या ठिकाणी निर्माण होत आहे. अध्यक्ष महाराज, मी राजकीय भाषण करणार नाही की अमुकांनी झेंडा फडकवला नाही, अमुकांना हे केलं नाही, त्याच्यावर जाणार नाही, कारण की तिकडच्या लोकांना तेच बोलायचं होतं ते त्यांनी बोललेत, मला त्या विषयावर जायचं नाही अध्यक्ष महाराज. पण आज जे काही चाललेलं आहे अध्यक्ष महाराज, रा, राज्याच्या सरकारमधलेच मंत्री हे समजा धार्मिक तेढ निर्माण करत असतील अध्यक्ष महाराज, तर हे सुद्धा संविधानाला पोषक नाही, संविधानिक विरोधी आहेत आणि त्यासाठी सुद्धा मुख्यमंत्र्यांनी त्याची दखल घेतली पाहिजे. ही हे आमचं मत आहे या ठिकाणी अध्यक्ष महाराज. आपण कान टोचले असं मधल्या काळात पेपरला वाचलं, पण किती टोचले का झालं त्याचं अजूनपर्यंत दिसायला काही उत्तर नाही अध्यक्ष महाराज. पण अध्यक्ष महाराज, हे जाणीवपूर्वक होत असेल आणि महाराष्ट्रातलं, कारण की आम्हाला एक गोष्टीचा गर्व आहे अध्यक्ष महाराज की बाबासाहेब आंबेडकरांची कर्मभूमी ही महाराष्ट्र आहे आणि आमच्या महाराष्ट्रातल्या कर्मभूमीमधून बाबासाहेब आंबेडकरांनी आज देशासाठी एवढं मोठं संविधान लिहिलं आणि जगातलं सगळ्यात सर्वश्रेष्ठ हे संविधान ठरलं आणि म्हणून आपण या लोकशाहीच्या पंच्याहत्तराव्या वर्षामध्ये आपण या ठिकाणी आपण एकत्रित आज चर्चा करतो अध्यक्ष महाराज. आणि म्हणून या ठिकाणी काही भाजप काँग्रेस असा वाद नाही अध्यक्ष महाराज. हे खऱ्या अर्थानं संविधानाला आम्ही अजून किती मजबूत करू शकतो, संविधानातल्या तरतुदी शेवटच्या माणसापर्यंत कशा पोहोचू शकतो, त्याला न्याय प्रक्रियेत आम्ही कसं आणू शकतो आणि आमचा महाराष्ट्र आणि आमचा देश. आणि मी तुम्हाला सांगतो अध्यक्ष महाराज, देशाच्या विकासामध्ये सगळ्यात मोठा वाटा हा महाराष्ट्राचा ठरावा अशा पद्धतीची भूमिका व्हावी. पण या ठिकाणी मी अध्यक्ष महाराज सत्ता पक्षाचे भाषणं ऐकलीत, ती राजकीय भाषणं झाली आणि ती राजकीय भाषणं या संविधानिक आज याच्यावर होता कामा नये याची खबरदारी माननीय मुख्यमंत्र्यांनी घ्यावी आणि अशी आमची भूमिका या ठिकाणी अध्यक्ष महाराज. नितीन राऊत साहेबांना बोलायचं आहे, पाच मिनिटं त्यांनाही बोलू द्यावं अशी आमची विनंती अध्यक्ष महाराज.
नाही, चला आता
आणि मी या ठिकाणी जास्त वेळ न घेता मी आपले दोन शब्द पूर्ण करून जय संविधान.
बसा बसा, ठीक आहे.
दख्खन फार्म तुम्हाला मिळवून देणार उच्च नफा आणि समृद्ध भविष्यातील शेती. फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवंय परफेक्ट मार्गदर्शन. दख्खन फार्मच्या कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगच्या माध्यमातून तुमचं हे स्वप्न होईल साकार. आधुनिक शेती तंत्रज्ञान आणि तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाने आजच वळा आधुनिक शेतीकडे. आपल्या शेतीचे उत्पन्न वाढवा दख्खन फार्मच्या मदतीने. दख्खन फार्म, आपल्या फळबागेला उच्च नफा मिळवून देणारा परफेक्ट मार्ग. आजच संपर्क करा दख्खन फार्म कोल्हापूर सत्त्याण्णव सहासष्ट चोवीस नव्वद एकाहत्तर वर आणि बना समृद्ध आधुनिक शेतकरी. तेव्हा अधिक माहितीसाठी दख्खन फार्मच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला आजच जॉईन व्हा.